अं, सेठ नमस्कार, आपला थोडक्यात परिचय द्या.
नमस्कार, मी निखिल कोरडे,
ओके, आणि
हा राहणार नांदेड सिटी. हा बैल अ, खेड शिवापूरचा.
ओके, आणि बैलाचं काय बैलाचं काय नाव वगैरे काय?
हा तुमच्या हा तेजा नाव आहे.
ओके, आता बैल
हा हा तुमच्या चॅनलच्या नावाप्रमाणेच पब्लिकला पळतो हा बैल.
ओके, ही एकदम एकदम त्याची खासियत आहे. आता बैल आता सध्या किती जाती, कुठल्या जातीमध्ये बसतो?
बैल हा दुसरा आहे. ह्या बैलांनी आदत वयात कमीत कमी एक पंचवीस ते सव्वीस फायनली केलेले आहे.
बैल आहे ना असं उंच आहे, थोडासा रुबाबदार आहे, कुठल्या जातीत बसतोय?
बैल हा म्हैसूरीमध्ये आला.
ओके, आणि त्याचं एकदम ठेवण एकदम म्हणजे चांगले ठेवले. आता किती दात लावले नाही?
आता तो दुसरा आहे. दुसरा म्हणजे आता दात लावून त्याला झाले एक दीड महिना झाला त्याला दात लावून, दीड दोन महिना.
आता तुम्ही आता त्याचा व्यायाम आणि कसं कसं त्याला जेवण खायचं वगैरे खुराकाचं कसं कसं नियोजन असतं त्याचं?
खुराकाचं नियोजन म्हणजे सकाळी उठल्यानंतर त्याला चालवणं असतं.
हम्म.
चालल्यानंतर आल्यानंतर थोडंसं त्याला रतीब वगैरे असतो.
हा
संध्याकाळी अकरा दहा अकरा वाजता वैरण टाकली की डायरेक्ट चार वाजता त्याला थोडंसं वैरण टाकून सहा वाजता रतीब, आणि संध्याकाळी थोडंसं आपल्या घरी बैल आहे, त्यानंतर थोडंसं छकडीला चालवतो आम्ही.
हा आता तुमचा नाद किती जुना आहे?
आमचा तरी एक झाला असं एक चौदा पंधरा वर्ष झाला आम्ही.
ओके, आता कुठले कुठले बैल होऊन गेले तुमच्याकडे?
आमच्याकडं शंभू आहे, अजून पण आहे तो पहिलाच बैल आमचा या क्षेत्रातला, तो अजून घरी आहे.
हां, ओके
त्याच्यानंतर एक वासरं होऊन गेले आमच्याकडे, सात ते आठ वासरं होऊन गेले.
ओके.
वासरं पण चांगले म्हणजे पब्लिकनेच पळवून आम्ही ते देऊन टाकले, म्हणजे हळूहळू, कारण तो बैल होता असले एक असल्यामुळं वासरं घेऊन आम्ही विकत होतो.
आता याची पारख आणि खरेदी कुठून केली तुम्ही?
याची पारख म्हणजे आम्ही वासरं बघतच होतो मैदान चालू व्हायच्या आधी.
हां
वासरं बघत असताना आम्ही आमचे एक सचिन ड्रायव्हर म्हणून आहेत, त्यांचा शंभू पळतो, त्याच्यावर हा कोंड मुळशीत पळाला होता.
हां हां
तर समीर ड्रायव्हर म्हणून आहेत मुळशीतले, त्यांच्याकडून आपण हा कोंड घेतला होता.
हां
त्यावेळेस आपण घेताना एक लाख पाच हजार रुपयाला तो कोंड घेतला होता.
ओके. आता ही जी बैल आहे तर तुम्ही याला शिक घेतल्यानंतर शिकवलं आहे का आधी शिकलेलं होतं?
नाही, आपल्याकडे आल्यानंतर शिकवलं त्याला. शिकवल्यानंतर आपण पहिल्या दुसऱ्याच मैदानामध्ये शिवगंगा केसरीचा किताब पटकावला होता.
ओके,
तर त्याच्याबरोबर बाबर कात्रज बाबर बापूंचा सोन्या होता, सोन्या बैलाबरोबर आपण हे केलं होतं त्याला.
गोटा हा. ओके, म्हणजे ह्यो तुमच्याकडं साधारणपणे पूर्ण घडलाच तुमच्याकडे आता.
आमच्याकडेच
ओके, आता याचा पळायचं काय वैशिष्ट्य आहे? खालून वर कसं आहे?
पळायचं म्हणजे तो खालून म्हणजे काही अडचणच नाही त्याची. आणि दोन्ही खांदी पब्लिक.
हां
आम्हाला बोरमध्ये आहे ना सेमीला, पहिल्या सेमीमध्ये कडनी आमची गाडी लागली होती.
हां
मग निखिल शेठचा बैल होता त्याला शंभू, त्यावेळेस आम्ही पहिल्यांदा सेमी बाहेरून एक एक ते दीड छकड्याने आम्ही सेमी पास केला होता.
हां. बैलाची शरीरयष्टी ना एकदम ठेवणीचा बैल वाटतोय. त्याचा पल्ला थोडासा मोठा दिसतोय. मला काय असं वाटतंय दुसऱ्या बैलावर गाडी बांधायची गरज नसेल पडली कधी.
नाही तसं काय नाही. आता शेवटी कसं होतं, बैल ज्या लेवलचा ज्या म्हणजे आपल्याला कसं असं गाडी बांधला म्हणजे कमीपणा नाही किंवा काय नाही, गाडी कशी पण त्या हिशोबाने आम्ही गाडीचं ठरवतो की बाबा कैची करायची का बांधायची.
हां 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 हां.
मग ते ज्यावेळेस गाडी बैल असतो त्या हिशोबाने करायचं.
कोणा कोणा झुपलाय बैल?
बैल आमचा पळला आहे शंभू बरं पळला आहे, सोन्या कात्रजचा, परत आमचा आत्ता लेटेस्टमध्ये बघा तुम्हाला सांगतो संभा पळला, पार्वतीचा वजीर पळला, परत सम्राट पळला आंबेकरांचा, पडकेंचा बादल म्हणून त्यांच्याबरोबर पळला, परत अजून बुलेट बरं पळला.
हां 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 हां. ओके. ओके, आता तुम्ही पायऱ्याचं नियोजन करताना काय काय बघतात?
काय नाही, बैल आता कसं होतं की बैल आपल्याला दोन्ही खांदे आतला चालतो, काय अडचण नाही, कारण आपला बैल दोन्ही खांदे बाहेरून पळतो, जेणेकरून आपल्याला एक उडी जास्त बैल असलं तरी तर तेच बघतो आम्ही.
हम्म.
काय
आता तुम्ही बैलगाडा प्लस घरी काय व्यवसाय करता?
घरी आमची शेती आहे, मी पेंटिंगचे कामं करतो, कलरचं.
ओके, मग हे जे <clears throat> बैलगाडा आणि व्यवसाय हे मॅनेजमेंट कसं जुळतंय?
काय आहे, संध्याकाळी वेळ द्यायचा थोडासा सकाळचा.
हां
आम्ही म्हणजे असं संध्याकाळी कामावरून आलो की संध्याकाळी पाच सहा जणं, आणि आता कसं आहे, प्रसादी दोन तीन पोरं आमची कंटिन्यू तिथं असतात.
हां हां पण आता हे जन यंग जनरेशन अशी एन्जॉय मध्येच बैलगाड्यात ये म्हणजे लय कमी आहे, तुमच्यासारखे माणसं दिसल्या खूप आनंद वाटतो. हे कसं, याच्यावर काय सांगशाल तुम्ही?
हां हां. आता यंग म्हणजे आता आपण पण यंगच आहे, आता एवढं तेवढं फक्त की थोडंसं नाही का कामधंदा करून थोडंसं व्यवसाय करून हा नाद करावा शक्यतो.
हां. म्हणजे कुठेतरी आपली ही परंपरा आहे, हे टिकवायचं, हे याच्यावर मनावर घेतलं पाहिजे.
हम्म. ज टिकली पाहिजे. आणि थोडंसं कसं होतं, एखाद्या मैदानात आपल्या थोडंसं सिनियर माणूस असतो किंवा जुना माणूस असतो, त्या माणसा शब्दाला थोडंसं आपण हे करावं.
आता तुमच्या ग्रुपमध्ये कोण कोण माणूस आहे, कोण कोण माणसं आहे, काय काय भूमिका असते त्यांची?
आता आमची भूमिका म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा आमचा लाल आहे, तो सगळं म्हणजे पैरा वगैरे सगळं ते आम्ही दोघं तिघं करतो.
हम्म. ओके.
बाकी बैलाचं रुटीन रोजचं सांभाळणं प्रसाद सतीश ही मुलं करतात, आम्ही चौघं पाच जणं पायरा करतो.
हां हां हां
व बाकी सगळं मॅनेजमेंट आणि थोडंसं आमचे मित्रमंडळी आहेत, त्यांचे बी काहींचे साऊंडचे व्यवसाय आहेत, काही कंट्रक्ट कंस्ट्रक्शनवाले आहेत, की बैल आपला चालला की ती पोरं आपल्या आवडीनिवडीने काय म्हणजे हौसेने येतात.
हम्म, हम्म. ओके, आता हे काही लोक येतात तर बरं का, पैसेवाले काही म्हणलं आणि लगेच त्यांना वाटतं एका वर्षात आपण हे हिंद केसरी व्हायला पाहिजे, ते लगेच दुसऱ्याला टॉपवाल्याला पाच पन्नास देतात आणि बैल झुपायला लावतात.
हां हां हां. नाही
हे हे कुठेतरी चुकीचं वाटतंय का तुम्हाला?
मग आता आत चुकीचं म्हणजे वायदेमुळे आता थोडंसं कसं आहे माहिती आहे का सर, आम्ही शक्यतो कधी वायदे देत नाही, आम्ही कधी वायदे देतच नाही आणि कुणाकडून एक रुपया पण आत्ता पण आम्ही घेतलेला नाही.
हां होय.
काय असेल बाबा दिला आपल्या प्रेमाने निघालो आम्ही, काय असेल निम्म निम्म बक्षीस. आता लोकांची रिक्वायरमेंट काय आहे की वायदेचे पैसे द्या, बक्षिसातले परत साठ टक्के द्या, परत ड्रायव्हरला काय देणार, पोरांना मग आपलं काय, त्यापेक्षा आपलं आहे.
हां.
आता आमच्या ह्या गाड्या म्हणजे आत्ता ह्या चालू महिन्यामध्ये आमच्या ह्या घरच्याच गाड्या पडल्यात, म्हणजे बुलेट असेल, शंभू असेल, ह्या असे पैरे म्हणजे काही अडचणच नाही.
हम्म. आता हे खिलार आणि म्हैसुरी असं याच्यात अ, दोन वेगवेगळे प्रकार आहे. तर आपली खिलार आणि म्हैसुरी, तर आपली जी पारंपरिक जात आहे किंवा परंपरा आहे खिलारची, तर त्याची को- संख्या कमी झाल्यामुळं म्हैसुरीकडे वळावं लागलं का आपल्याला?
कशात नाही, आता ते लोकांचं कसं म्हणजे आता आम्ही तर शक्यतो खिलारच आम्ही पाळतो जास्त करून, पण आम- आम्हाला नशिबाने ही वस्तू नाही का चांगली लागली, कारण खिलार अशी जाते की ती कधी पेटल आणि कधी हे ही काय ही म्हैसूर जात कधी पेटल कधी विजल असं नाही, तर खिलार टिकूनच पळतो.
हां हां ओके.
आता उदाहरण बुलेट घ्या, बुलेट लंपीमध्ये सगळ्यात म्हणजे पुणे जिल्ह्यात तेवढी सगळ्यात त्याची बेकार म्हणजे केस होती हा सगळ्यात मोठी, त्यानंतर त्यांनी येऊन परत मैदान गाजवायला सुरुवात केली.
हां. हम्म, हम्म.
तसं म्हणजे आता बैल म्हैसूरमध्ये तुम्ही दाखवा लंपी झालेला बैल परत एवढा पळलाय, एकच आता नानांचा एक शंकर आहे नानामांचा, तो एक बैल पाळला पुण्याचा आमचा चांगला, आणि हा एक.
अरे अं, दादा तुम्हाला मा खूपच म्हणजे मार्गदर्शन भेटलेलं आहे, खूपच नॉलेज आलेलं आहे क्षेत्रात. तुम्हाला कोणी मार्गदर्शन केलं, असे कोण गुरु आहे?
आम्हाला सगळ्यात पहिलं म्हणजे ह्या क्षेत्रात आणलं दादा गोडांबे म्हणतात आमचे. आमच्याकडं म्हणजे वासरूच होतं त्यांची, त्यावेळेस सहा बैल होती.
हम्म.
ते डायरेक्ट आम्हाला, आम्ही त्यांचे बैल सोडून वगैरे सुट्टी वगैरे, ते आम्हाला म्हणजे कुठला बैल, ही सहा बैल आहेत बाबा, त्यातलं तुम्हाला कुठला बैल आणायचा आहे, तर ते आम्ही दादांनी आम्हाला पहिलं मार्गदर्शन केलं.
बरं, तुमच्या अनुभवातून आपण एक अं, वासरू घेतलं, त्याचं पळायचं वय कधी कधी झुपलं पाहिजे त्याला?
हां, आम्ही तर बघा आता हा घेतला त्यावेळेस एक नऊ दहा महिन्याचा होता.
हा
तिथून मग हळूहळू त्याला पहिलं छकडीला झुपून चालवलं हळूहळू हळूहळू.
हा हा.
मग आपल्याला थोडंसं आमचा बैल आहे की बाबा सोडलं की त्याला पळायची कॅपॅसिटी होती का, त्यानंतर मग शहाणा बैल घालत घालत मग तिथून सुरुवात.
शर्यतीत जर सक्सेस व्हायचं आहे तर काय तुम्ही असं गुरुमंत्र काय देशाल, काय काय गोष्टी करायला पाहिजे?
गुरुमंत्र काय नाही, फक्त आहे ना लोकांच्या बाबतीत आपलं आपलं मन साफ ठेवा.
ओके.
बाबा दुश्मनची जर गाडी असेल तरी ती आपली राहिली पाहिजे, ह्या फक्त मनात हेतू ठेवला ना काय अडचण नाही.
आता हे अं, जित्रा जनावर आहे, त्याला बोलता येत नाही, पण मालकाला काय पाहिजे ते त्याला कळतं का पण?
त्याला त्याला कसं आहे माहिती आहे का, एक वेळेस आम्ही ह्याला हांडेवाईत आम्ही पडलो होतो, तर गटाला आमची गाडी थोडीशी बैल लांबून आला होता वजीर, गटाला गाडी आमची इकडे तिकडे झाली, मग थोडीशी पोरं नाराज झाली. नंतर गाडी आमची गट पा गटाला दोन टांग्या झाली, सीमेला दोन टांग्या झाली, फायनलला थोडंसं काय झालं, सुट्टीला अडचण आली.
हम्म.
म्हणजे बैलाला कळतं की कुठल्या वेळेस काय
आता इथून पुढचं तुमचं नाद कसं राहणार आहे, काय काय नियोजन आहे?
नाद आता हा जोवर आपला पळतोय तोपर्यंत त्याला काही अडचणच नाही.
मग तुम्ही आता नवीन शोधात आहे खरेदी वगैरे असं?
नाही तसं काय नाही, आली तर घ्यायची, म्हणजे डोक्यात आलं तर मग आम्ही असं नाही की आम्ही वासरं घेऊनच गडावतो.
ओके. मग तुम्ही आता इथून पुढे नाद हा टिकून ठेवणारच आहे.
नाद जवळ आहे मग खेळणारच आम्ही तोवर.
ओके. अं, तुमच्याशी बोलून खूप खूप अं, म्हणजे मार्गदर्शन मोलाचा सल्ला भेटला आणि तुमचे खूप खूप आभार. आणि पब्लिक किंग या चॅनलतर्फे तुमच्या सर्व ग्रुपला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.